बोला. एक हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, सव्वा तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पंधराशे पन्नास रुपये, पंधराशे पन्नास रुपये, पंधराशे पन्नास रुपये, पंधराशे पन्नास रुपये. तुला बोलायचं पंधराशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, पंच्याहत्तर रुपये. बरोबर खाली मान. आज सांग ना तू. रुपये, ऐंशी, पंच्याऐंशी, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, हा सोळाशे पाच रुपये, सोळाशे पाच रुपये, सोळाशे दहा रुपये, सोळाशे पंचवीस रुपये, सोळाशे पंचवीस रुपये, सोळाशे पंचवीस रुपये करा डबल आर. पाचशे, सहाशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये, साडे आठशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, अकरा सव्वा अकराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये. तुला चालतंय का? सव्वा बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये करा सीएम. बाराशे रुपये, तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये करा डबल टी. पाचशे, सहाशे रुपये, सातशे रुपये, साडेसातशे रुपये, आठशे रुपये, सव्वा आठशे रुपये, साडे आठशे रुपये, नऊशे रुपये, पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, एक हजार रुपये, पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये, पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे पन्नास रुपये, बाराशे पन्नास रुपये करा बिट्टू. दोनशे, तीनशे रुपये, चारशे रुपये, पाचशे रुपये, साडेपाचशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये करा. अरे दोनशे रुपये, अडीचशे रुपये, तीनशे रुपये करा फुल्ली. सातशे, आठशे रुपये, साडे आठशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये एक वार. चालतंय का आप्पा तुला?
करा एक हजार.
एक हजार रुपये, एक हजार रुपये करा. सातशे, आठशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, सव्वा अकराशे रुपये, बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, तेराशे पंच्याहत्तर रुपये, तेराशे ऐंशी, पंच्याऐंशी, चौदाशे रुपये, चौदाशे पाच रुपये, पंचवीस रुपये, चौदाशे पन्नास रुपये, चौदाशे पन्नास रुपये करा डबल आर. सातशे, आठशे रुपये, बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, सव्वा तेराशे रुपये, तेराशे पन्नास रुपये, तेराशे पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये. आपा तुला चालतंय का? चौदाशे रुपये का?
चौदा पन्नास.
चौदाशे पन्नास रुपये करा डबल टी. एक हजार रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, सव्वा बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, पावणे तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये करा.
डबल टी सातशे आठशे रुपये, बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, सव्वा तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, चौदाशे पन्नास रुपये मांडू का? पंधराशे रुपये, पंधराशे रुपये करा डबल टी. एक हजार रुपये, बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, सव्वा तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, पंधराशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंधराशे पन्नास रुपये, पंधराशे पन्नास रुपये, पंधराशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर, पंच्याहत्तर, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये करा डबल टी.
पंधराशे रुपये, पन्नास, साठ रुपये, सत्तर रुपये, सोळाशे रुपये. गोल्टा करा कंसात.
आठशे नऊशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, तेराशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे पाच रुपये, दहा रुपये, ते तुम्ही पाहायचं.
पन्नास.
चौदाशे पन्नास रुपये, चौदाशे पन्नास रुपये,
आमदार साहेब बोला.
चौदाशे पन्नास रुपये.
माग घ्या आता खाली थोडं.
जेटीसी नाही, काही नाही, काही नाही दादा. सातशे आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, सव्वा अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, सव्वा बाराशे रुपये. फोड फोड कोणती फोड? साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, पाच रुपये, तेराशे दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तेराशे पन्नास रुपये, तेराशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये एक वार, चौदाशे रुपये दोन वार, चौदाशे पाच रुपये, चौदाशे दहा रुपये. तुम्हाला झालं नाही कोणाला? चौदाशे पन्नास रुपये, चौदाशे पन्नास रुपये करा डबल टी. सातशे आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, सव्वा बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, सव्वा तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, तेराशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, चौदाशे पंचवीस रुपये, तीस रुपये, चौदाशे पन्नास रुपये, चौदाशे पन्नास रुपये करा डबल टी. पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, तुला चालायचं पंधराशे पाच रुपये, दहा रुपये, पंधराशे पंचवीस रुपये, पंधराशे पन्नास रुपये, पंधराशे पन्नास रुपये करा डबल टी. सातशे आठशे रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, चौदाशे पंच्याहत्तर रुपये. पंधराशे रुपये, पंधराशे रुपये करा डबल टी. हे किती जोड? सातशे आठशे रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये. खालची बरोबर बर काय गाडीला का? शेतकऱ्याला सांगा असं नका करू नये. चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, सव्वा चौदाशे रुपये कर डबल टी. बाराशे रुपये, तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, चौदाशे पन्नास रुपये, चौदाशे तेराशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये तुला चालतंय का? चौदाशे पंचवीस रुपये करा जेटीसी. अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, सव्वा बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, पाच रुपये, पंचवीस रुपये, तेराशे पन्नास रुपये, तेराशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर, पंच्याहत्तर, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये. तुला बोलायचं घरी? चौदाशे पंचवीस रुपये, चौदाशे आठशे रुपये, बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, पाच रुपये, पंचवीस रुपये, चौदाशे पन्नास रुपये, चौदाशे पन्नास रुपये, चौदाशे पन्नास रुपये एक वार, चौदाशे पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये करा. अकरा बाराशे रुपये, तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, पाच रुपये, चौदाशे पंचवीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये. काय माल चांगला आहे, शेतकरी घ्या. किती? चौदाशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, चौदाशे पन्नास रुपये, चौदाशे पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर, पंच्याहत्तर, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये करा डबल रुपये, तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, सव्वा चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पाच रुपये, पंधराशे दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये, सतराशे पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, सतराशे पन्नास रुपये, सतराशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये करा बिट्टू.
मांडा मग.